शेवगा–जुन्नूना रोडचे काम बोगस, नागरिकांचा संताप, काम रोखले. जळगाव प्रतिनिधी भिका गुरव. शेवगा ते जुन्नुना या जंगल परिसरातील रस्त्याच्या कामात ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला असून अवघ्या काही दिवसांतच रस्त्यावर खड्डे पडल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. गेल्या 8-10 दिवसांपासून शेवगा–जुन्नूना या रस्त्याचे काम सुरू आहे. हा रस्ता वनविभागाच्या हद्दीत येत असल्याने या कामाकडे कुणाचेच लक्ष नसते. याचाच गैरफायदा घेत ठेकेदाराने माती मिश्रित बारीक गिट्टीचा वापर करून अल्प प्रमाणात डांबर टाकत थातुरमातूर पद्धतीने रस्ता तयार केल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. विशेष म्हणजे रस्ता सुरू होण्यापूर्वीच अनेक ठिकाणी खड्डे पडले. हे निदर्शनास येताच शेवगा व जुन्नुना येथील जागरूक नागरिकांनी काम रोखले. त्यानंतर ठेकेदाराने केवळ वरवर ठिगळ लावून काम पुन्हा सुरू केल्याचे दिसून येते. घटनास्थळी उपलब्ध व्हिडिओमध्ये अनेक ठिकाणी डांबराचा थर नसल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. ठेकेदाराचा सुपरवायझर बारीक गिट्टीत जास्त प्रमाणात कालवलेले डांबर वापरून लोकांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत असल्याचेही दिसून आले. काही ठिकाणी फक्त काळसर डांबर लावून रस्ता मजबूत असल्याचा आभास निर्माण करण्यात आला आहे. या ठेकेदारांचा यापूर्वीचाच इतिहास संशयास्पद असल्याचे नागरिक सांगतात. देऊळगाव ते कापूसवाडी रस्त्याचे BPM काम 4 वर्षांपूर्वी झाले असतानाही आजतागायत त्या रस्त्यावर डांबराचा सिलकोट टाकण्यात आलेला नाही. मात्र ठेकेदाराने परस्पर बिल काढून कामातून काढता पाय घेतल्याचा आरोप आहे. तसेच नांद्रा हवेली ते सावरला या रस्त्याचे कामही याच ठेकेदारांनी निकृष्ट दर्जाचे केल्याने सध्या त्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले दिसून येतात. जामनेर तालुक्यात अशा प्रकारची बोगस कामे करून बिले काढण्याची पद्धत या ठेकेदारांची नेहमीची असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. या संपूर्ण प्रकाराचा on the spot report Bahujan India news टुडेच्या प्रतिनिधींनी कामाच्या ठिकाणी जाऊन घेतला असून संबंधित विभागाने तात्काळ चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. बहुजन इंडिया न्यूज टुडे जळगाव प्रतिनिधी भिका गुरव.
ये देखिए, ये हाताने नाही गुराला डायरेक्ट.
रोड बनवलाय काय नाही.
हा?